रामकृष्ण हरी मंडळी, मी Trupti khande तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या व्लॉगमध्ये. तर मंडळी, आता वाजले साडेसहा आणि मी उठली आणि माझा कानू पण उठला. तर हा लवकर झोपतो आठ वाजता आणि मी उठताच त्याला काय कळतं काय माहिती, तो पण उठून जातो. कान्हाचे पप्पा पण झोपले. आता मी याला खाली घेऊन जाते किचनमध्येच, कारण मला टिफिन बनवायचा आहे. तर मी खाली आल्यावर असा अंधार असतो, बाहेर जरी उजेड असला तरी किचनमध्ये अंधार असतो, मग लाईट लावावा लागतो. तर मी आता स्वयंपाकाला सुरुवात करते. तर आज मी बनवते गवारची भाजी, कळीची भाजी, भात आणि पोळी. तर टिफिनसाठी तिला गवारच देणार आहे. तर आधी एका बाजूला दूध तापायला ठेवून दिलं आणि गवारच्या भाजीसाठी फोडणी लावली, गवार धुतला, त्यानंतर कांदा कापला कळीच्या भाजीसाठी. तर असे एकसाथ माझे मल्टीटास्किंग काम चालू असतात. एका बाजूला माझा स्वयंपाक चालू होता आणि एका बाजूला कान्हाचे असे उद्योग चालू होते. त्याला काय काढायचं होतं काय माहिती, सकाळी सकाळी थंड वस्तू खायला बघतो.
नको, थंड थंड नाही खायचं, ठेवते.
मी त्याला काही खाऊ दिलं नाही. मग एका बाजूला मी परत कळीच्या भाजीची फोडणी लावली आणि इकडे माझं गवारची भाजी रेडी होती. मी कुकरमध्येच केली कारण लवकर होऊन जाते. तर तुम्ही बघा गाईज, माझं काम एवढं व्यवस्थित असताना मी पूर्ण स्वयंपाक करते पण भांडे माझे जमा होत नाही आणि गॅस ओटा पण खराब होत नाही. तर माझ्या आता कळीची पण भाजी झाली, इकडं पोळींचं पीठ पण तयार झालं, ही पण भाजी झाली आणि हाच कुकर धुवून आता याच्यात भात पण लावून दिल मी. तर मला काही नाही, पाच सहाच पोळ्या करायच्या होत्या, टिफिन पण भरून झाला, भाताची पण तयारी झाली, पोळ्या पण झाल्या आणि टोटल स्वयंपाक माझा ऑलमोस्ट होत आला. आता फक्त इथला थोडासा गॅस ओटा आवरायचा आणि एवढं ताट धुवायचं, एवढंच काम आहे. बाकी इथली घाण वगैरे वेचायची. तर असा माझा न पसारा होता, पूर्ण स्वयंपाक झालेला आहे. आणि हे बघा गाईज, एकदम माझं क्लिअर कट काम. माझ्या गॅस ओट्यावर एक ठिपका कसला दिसणार नाही, का माझ्या बेसिनमध्ये कसली घाण दिसणार नाही, का भांडे जमा दिसणार नाही. धुतलेले भांडे पण मी लगेच लावून देते. म्हणजे मला आहे ना असं प्रॉपर काम आवडतं. केलं ना मग पूर्ण व्यवस्थितच करायचं. मग आता माझं सर्व आवरून झालं आहे आणि मी आता वरती मुलांना उठवते आणि म्हणजे त्रिशूला उठवते, कान्हा तर ऑलरेडी उठलेलाच आहे आणि त्रिशाचा टिफिन पण भरून झाला आहे. आता मी वरती जाते, दोघांची आंघोळी घालते, मी पण छान आंघोळ करते. इकडचं पण माझं सर्व आवरून झालेलं आहे, मी रात्रीच आवरून जात असते.
हो देते दूध. तो कंगवा नको घेऊ खाली, ठेव तिथंच. चला या खाली दूध प्यायला चला. रूम आवरून मुलांची आंघोळी घालून शुभ पण आंघोळीला गेलं. हे सगळे धुण्याचे कपडे. चला आवरलं गेलं ना. माझी आंघोळ झाली, सर्वांची आंघोळ झाली. सव्वा आठच वाजले. आज आहे ना बस नाही येणार आहे त्रिशूची, तर सोडायला जायचे. मग नऊपर्यंत शाळा असते ना, सुरू होते ना, मग जातील शुभू नऊ वाजून नऊला दहा कमी असताना वगैरे. Good morning.
आज त्रिशूची बस येणार नव्हती, शुभू गेले त्रिशूला सोडायला. आणि आता कान्हाचं पण त्याला मी आता सकाळी दूधच देऊन टाकते. तर कान्हाचं पण पेटपूजा झालेली आहे, पप्पांचा पण चहा वगैरे झाला, स्वतःचा आवरून घेते. आणि गाईज या जेवायला.
तर मंडळी आता आम्ही चाललोय, अरे मागून कोण होते. तर मंडळी आता आम्ही चाललोय शेतात फिरायला, कारण घरातलंच किती रुटीन दाखवणार आहे. मम्मी गेल्यानंतरच दोन तीन दिवस मी तुम्हाला रुटीनच दाखवत होती आमचं. तर रुटीन दाखवून दाखवून तुम्ही पण बोर झाले असाल आणि मला पण तेच तेच दाखवायला नाही आवडत कितीतरी. म्हणजे आता तर तुम्हाला रुटीन माहीतच पडलेलं आहे. तर म्हटलं आज शेताकडे चक्कर मारूया. तर तुम्हाला मी मागच्या वेळेस शेत पण दाखवलं होतं, तर ह्यावेळेस मी तुम्हाला एन्जॉय दाखवते. मुलांना पण बोर होत होतं, त्यांना पण बाहेर आणले फिरण्यासाठी. दादूला पण घेऊन टाकले सांभाळायला. आणि मागच्या वेळेस ना खूप क्लोज चेहरा येत होता, कारण मी डायरेक्ट जवळ धरला होता. तर आज मी ट्रायपॉडच घेऊन आलेली, म्हटलं थोडासा लांबून व्ह्यू दिसेल. आणि माईक वगैरे पण आणलाय, म्हणजे हवेचा पण आवाज थोडासा कमी होईल. ए काय झालं? तर हे बोरचं झाड आहे, इथे पण खूप छान बोर येतात. आणि पुढे चिंचेचं पण झाड आहे, गोड चिंचांचं. तिथं आम्ही मागच्या वेळेस चिंचा तोडायला आणलो आलो होतो. हो हो. तर गाईज आज आहे ना मला सायंकाळचा पण स्वयंपाक नाहीये, कारण ते डोंगरी देव वगैरे बसतात ना, तर आहे ना त्यांच्याकडे आज आमंत्रण आहे शुभूला पण. आणि पप्पांना टिफिन येणार आहे घरपोच, मस्त नॉनव्हेजचा डबा. आणि माझ्यासाठी काय मी आता सकाळचा स्वयंपाक बराच पडलेला आहे, भात पडलाय, पोळ्या पडल्या आहेत. तर मी म्हंटल तेच खाऊन घेईल मी, तर असं बी कंटाळेल बनवण्यासाठी, म्हणजे असलं की ते वाया नाही घालत, तेच खाऊन घेते. आता कशाला वाया घालायचं, ते बनवायला किती कष्ट लागतात. मी सकाळी सकाळी उठून बनवते. तर आता मग तो स्वयंपाक आम्ही खाऊन घेणार आहोत. ह्या हाताला कळ लागली. हे बघा गाईज sunset. तर मी केव्हाची वाट बघत होती थोडस ऊन खाली जाईल आणि मी बाहेर पडेल. तर आता आम्ही फायनली बाहेर निघालोय. तर गाईज हे आमचं शेताची शेवटची एंट्री. इथे आमचं शेत संपतं, तिकडे आमचं घर आहे. आणि हे मी मागच्या वेळेस सांगत होते ना केळीचं झाड, तर हे सोनकेळीचं झाड आहे. याला मस्त छोटुकले छोटुकले केळी येतात, पण आता आलेल्या नाहीत. याला धरले तिथंच, बघूया आले का. मला सगळ्यात जास्त ना शेतात आहे ना सापांचीच भीती वाटते, कुठं साप बीप दिसला तर मला म्हणजे पाहूनच कसं तरी होतं. काय आहे तुला, काय का ना त्रास देतो तू? तर तुम्ही बघू शकता वातावरण किती छान आहे गाईज. अरे ओल्यामध्ये कुठे चालला, चिखल आहे का नाही पडला तर सगळे कपडे खराब होईल. चला आपण तिकडे जाऊ, पुढे जाऊ टोमॅटोच्या शेतात. हा तर इथून पुढे गेलं ना आमचे टमाटे लावलेले आहेत.
असतील तर मस्त टमाटे खाऊ तिथं बसून शांत. इकडे ना ओलाय जरा. तर मुलांना मला चालता येत नाही आतापर्यंत शेतात, तर मुलांकडून कायच अपेक्षा करणार आहे की त्यांनी शेतात व्यवस्थित चालावं. तर थोडं अवघडच आहे शेतात चालणं. <laughs> खूप वेळा पाय ना इकडे तिकडे होऊन जातो.
इकडं कुत्रा आहे.
तर गाईस तिकडे शेतात काम चालू आहे, भरपूर माणसं दिसतायत. हा फिसकला जाईल ना पागल. आता मोकळा रस्ता आहे, चाल मोकळा, चल मोकळा. उलटून असा हात धरून नाही चालता येत व्यवस्थित. काय खातोय दादू?
टमाटा. मम्मी तो हे खाऊ राहिला.
टमाटा आपण तिकडे. कानू थांब ना बेटा, चल ना मोकळा, माझा हात सोड ना यार. कोणी नाही खाणार आहे, दादूच घरी सांभाळतो. इथं काय त्याला दादूच हे आलं, दादूला हात बी लावू देऊन राहिला. दादूला सांभाळण्यासाठी आणला होता.
मला सांभाळून गाडी आली.
गाडी आली बरं का, गाडी आली, चला चला.
नाही.
तर गाईज आता आम्ही पोहोचलोय टमाट्याच्या वावरात आणि आम्ही मस्त इथं शांत बसून घेतला आता थोडा वेळ, कारण मुलांनी खूप जास्त त्रास दिला येता येता. कानू इकडे जाऊ नको.
थोडस.
तर मस्त आता इथे आम्ही थोडा वेळ रिलॅक्स बसतो. काय तू कशाला त्यांच्यासमोर टमाटा खाल्ला? ते बारीक बारीक टमाटे ते जा त्याला चांगला शोधून आण जा. थांब रे दादू आणतोय, थांब थांब दादू आणतोय. त्रिशूला पण आण.
मला दोन पाहिजे.
आता टमाटे नेमके संपत आले, मागच्या वेळेस चालू होता खुडा, तर आता मला नाही वाटत आता एखादा खुडा होईल.
मला मला दोन पाहिजे.
तो गाईस थोडेसे टमाटे खाल्ले ते अभी. तर आहे ना लहानपणी मला आहे ना एवढे टमाटे आवडायचे ना, आम्ही काय करायचो बाजारातून टमाटे आणले घरच्यांनी की लगेच मागे ना असा चमचा आहे ना त्याला टाकायचो आणि असं आईस्क्रीम सारखं आमची आईस्क्रीम आहे बा असं करून खायचो आम्ही, एवढे एवढे होतो. आणि पाच सहा टमाटे तर कसे बी आरामात एक साथ खाऊन जायचो. आणि आम्ही जेव्हा पण आजकाल आमच्या मामाच्या गावाला जायचो ना, मामाचे टमाटेच असायचे, असा ढीगभर टमाटे आणि ते निवडायचं काम चालायचं ना, तेव्हा पण दणक्यात टमाटे हाणायचो आम्ही. टमाटा खूप आवडायचा आम्हाला. पण मोठे झालो ना आता तशी आवड नाही. आता त्रिशू खाते ना मग लहानपण आठवतं की आम्ही पण लहानपणी असंच खायचो. तर गाईस खूप सारे टमाटे दाबले आम्ही आणि आता घराकडे चाललोय. हे पाय जायचंच नसते पा, आम्ही इकडे घराकडे चाललो आणि ह्या पा रिटर्न चाललो. अ चल ना मग घरी जायचं ना.
चल यार, इथंच बसायचंय. हो, घातलं ना टमाट्याचा. आम्ही जात होतो ना, हा भाऊ परत तिकडे येऊन बसलाय. चल त्रिशू, ते निघाले, चल चल. तर गाईज, आता आम्ही चाललोय घरी. हळू हळू. त्याला टमाटा बी खायचा आहे, चालायचं बी आहे, हात बी धरायचा आहे. त्रिशू, काय चाललंय तुझं? हळू हळू, रस्ते खूप खराब आहे, इंटरनॅशनल रस्ते डायरेक्ट इकडे. हळूहळू चाल, काही गर्दी नाही आपल्याला, काही घरी जाऊन काम नाही आपल्याला. डोक्यात माती पाहिली का याच्या? नुसते बाहेर खेळता. तो मातीचा गंज टाकलेला आहे तिथे, नुसते माती माती खेळता नाही, पूर्ण डोक्यात माती, अंगात माती. ते पण मागून काय चाललंय दिसतंय का इकडे? आम्हाला लहानपणी वाटायचं विमानाचं आहे, पण अजून पण माहित नाही नेमकं ते कसलं काय असतं. एकदम छान वाटतं राव मळ्याकडे, काही म्हणा, असा मोकळा ऑक्सिजन घेता येतो. असं दिवसभर घरात कोंडून राहतो ना, तर ते पण नाही चांगलं वाटत. असं बाहेर निघालं ना, एकदम थंड गार शांत, एकदम फुल असं वाटतं, मेडिटेशन झालं डायरेक्ट, इतकं छान वाटतं. चल बघ, चल. तर आमचे पोरं पण खूप जास्त बोर होऊन जातात, कंटिन्यू घरात असतात, तर त्यांना पण असं हवं असतं थोडस बाहेर. तर आमच्या कानाला मानावं लागेल, एवढ्या खराब रस्त्यात एकदम प्रॉपर चालतो, एकदाच पडला तो, ते पण दादूच्या भरोशावर होता म्हणून. किती छान वाटतं ना डोंगर, झाडी हे. आता इकडं कांद्याचे रोप आहेत, तिकडं काम चालू आहे कांद्यांचं. तर तुम्हाला आमच्या कान्हाचं चालणं दाखवते. रस्ता पहा आणि आमचा कान्हा बघा कसा चालतोय. तिकडं त्रिशापा कुठं पोचले, त्रिशान दादू. आणि याला असं वाटतं मी त्यांचा स्पीड मॅच करून घेईल बुवा असं. कानू, नाही करू शकत तू त्यांचा स्पीड मॅच. तू आपला आपला हळूच चाल, उगाच गुडघे टेसशील आणि हिवाळ्याचं खूप जास्त दुखतं मग ते. चल, एवढं पण हळू नाही लगेच की तुला डायरेक्ट मागून पुश करावं लागेल. हळू चल चल, एवढं कोपऱ्याने नाही चालायचं, इकडून साईडने चालायचं.